जय भवानी, हर हर भारत माता की. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित तमाम आमचे शिवसैनिक, तमाम मालेगावकर, इतर भागातून आलेले आमचे सगळे शिवसैनिक, सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरती उपस्थित तमाम मान्यवर, त्याचप्रमाणे सन्माननीय आदरणीय कार्यसम्राट श्री दादाजी भुसे साहेब यांच्या वतीने आलेल्या प्रत्येक शिवसैनिकाचं आणि कुटुंब सदस्याचं इथे स्वागत करतो. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस वंदन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्याचप्रमाणे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले असतील आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करून आपल्या मनोरंजनास सुरुवात करतो. करायची का सुरुवात? वेळ बराच झालाय, त्याच्यामुळे गर्दी थोडीशी थंडावली असं वाटतंय. मागचा आवाज आला पाहिजे, मागचा. करायची का सुरुवात? मी मध्ये येतो. अं, मला कॉर्डलेस द्या, कॉर्डलेस, कॉर्डलेसला आवाज द्या. हॅलो हॅलो, साऊंड इंजिनियर दादा, कॉर्डलेसला आवाज द्या. Hello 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 hello
Hello hello check hello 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 check hello
hello
Hello hello.
hello hello check.
hello, याला आलं. हॅलो, खूप खूप धन्यवाद, मला इथे आपण बोलवलं, संधी दिली. कसे काय मालेगावकर? आवाजच नाहीये, आवाज नाहीये. कसे काय मालेगावकर, बरे आहेत ना सगळे? जरा एकदा मला वाटतं आज या विनोदी कलाकाराला राजकीय, शासकीय, सांस्कृतिक अशा अनेक माध्यमातून प्रेम मिळालं, अनेक चॅनल्स असतील आणि मालेगावमध्ये सन्माननीय दादाजी भुसे, सगळ्यांच्या लाडक्या माई, आमचे बंधू प्रिय असे आविष्कार दादा भुसे आणि लतीशाताई यांनी संधी दिली, त्याबद्दल त्यांचे प्रथम आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. मित्रांनो, जास्त वेळ घेणार नाही. मला सांगा एकदा, आपण सर्वजण इथे आलात, दादाजी भुसेंचे उपक्रम आपल्या सर्वांना माहितीच आहे. मी काही राजकीय वक्ता नाही, त्याच्यामुळे जास्त काही मला राजकीय बोलता येणार नाही, जितका प्रयत्न करतोय. दादांचे उपक्रम, मग ते महिला व बालकांसाठी रुग्णालय असेल, एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलला लाजवेल असं रुग्णालय दादाजी भुसे यांनी लोकार्पण केलं, त्याही सोहळ्याला मी उपस्थित होतो. त्याचनंतर विद्यार्थी मला वाटतं गणेश चरणी प्रार्थना करतो आणि कार्यक्रमाची धुरा पुढे नेतो. मला हसवल्याशिवाय मजा येत नाही. माझा आवाज शेवटपर्यंत येतोय का? झोपले का काय? असं मंडळी हसली की मला बरं वाटतं. महिला वर्ग जरा हात वर करा. महिला महिला म्हणजे सगळ्या आमच्या लाडकी बहीण, लाडक्या ताई, दोन्ही हात वर. बर, बहीण झाली, आता भाऊ, लाडके भाऊ हात वर करा जरा. लाडके भाऊ इकडचे भाऊ, तुमचा काय खंडोबाचा उपवास आहे का? हात वर करा ना मंडळी. बघा कपडे माझे जरा इंटरनॅशनल आहे, पण आतमध्ये उरून पुरे मकर पुरे घुसतो अंगात माझ्या कधी कधी. त्याच्यामुळे मला हसवायला आलोय. दादाजी भुसे साहेबांसाठी आणि नामदार महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, कार्यसम्राट मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासाठी आपण दोन्ही हात वरती करून टाळ्या वाजवणार आहोत. दोन्ही हात वरती, आधी दोन्ही हात वर टाळ्या. मी थांबा थांबा थांबा, मालेगावच्या लोकांना गडबडच लई बाबा. दोन्ही हात फक्त वर करा शेवटपर्यंत. कॅमेरामध्ये येऊ द्या. ही क्लिप आपली मुख्यमंत्री साहेबांपर्यंत जाणार आहे. दोन्ही हात वर, इकडे सुद्धा. आणि मी सांगेन तशा टाळ्या वाजवायच्या आहेत. माझ्या हाताकडे बघा, सुरू करूया. रप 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 रप. छत्रपती शिवाजी महाराज की, नामदार कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा, देवेंद्र साहेब फडणवीस साहेबांचा, दादाजी भुसे साहेबांचा. धन्यवाद. मित्रांनो, इथे आपण सगळे जमलोय. टाळ्यांचा ओघ जरा कमी असला तरी वादळापूर्वीची शांतता आहे, याच्यात तीळ मात्र शंका नाही. सो मला वाटतं आपण सगळेजण इथे जमलात आणि आजच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिलात. दादा भुसेंचं आदरणीय कार्यसम्राट अशी त्यांची ख्याती आहे आणि मला वाटतं इतका दूरदृष्टी लाभलेला नेता या मालेगावला प्राप्त झाला, याच्यात मालेगावकरांचं आणि या महाराष्ट्राचं अहो भाग्य मी समजतो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे पुन्हा एकदा.
मागच्या टाळ्या कमी झाल्या जरा, त्याला वाटलं अरे काय लागलं पकवायला आता. पण मी सांगतो तुम्हाला दादाजी भुसेंचा अनेक नद्यांवरती त्यांनी काही पाटबंधारे उभे केले आणि जिकडे तिकडे पाणीच पाणी झालं. त्याचीच प्रचिती आज या सभेला आली आहे, या लोकार्पण सोहळ्याला आली आहे. म्हणून दादा भुसे साहेबांचं जेव्हा आगमन झालं तेव्हा सगळीकडे पाणीच पाणी झालं, पाणीच पाणी झालं. सो महिला वर्ग इथे आहेत, महिला वर्ग हात वर करा जरा. तुम्हाला सर्वांना आणि महिलांच्या सोबत आलेले सगळे बंधू यांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देतो. आणि नवरात्र उत्सवामध्ये आदिमाया आदिशक्ती हिच्याकडे थोडा मोर्चा वळवतो. मला सांगा पटकन, एक ताई उत्तर द्यायचे जोरात, स्त्री म्हणजे काय? स्त्री म्हणजे काय? जोरात. स्त्री म्हणजे सगळ्या बोला, स्त्री म्हणजे शक्ती. मग पुरुष म्हणजे काय? सहनशक्ती. साहेबांना पटले आणि आमचे बंधू जितके जोरात हसतायत त्यांनाही पटलं. स्त्री म्हणजे शक्ती आणि पुरुष म्हणजे सहनशक्ती. हा नक्कीच विलोभनीय असा मेळ इथे आज आपल्याला बघायला मिळतोय. महिला वर्ग खूप आहेत. मला वाटतं सगळ्यांनी मोबाईल आणलेत का? मोबाईल मोबाईल आणलेत नक्की? मोबाईल काढा पटकन, पटकन मोबाईल काढा. काढले? अरे बाबा, ऑनलाईनच होती का काय ताई? सध्या सोशल मीडिया जोरात आहे. इकडे बसलं का इकडे काढलं का post. Malegaon today's programme. Phone काढा सगळ्यांनी, पुरुष मंडळी सगळ्यांनी फोन. आपल्या मोबाईलचा कॅमेरा ऑन करायचा, लाईट लाईट ऑन करायचा, लाईट लाईट ऑन करा पटकन पटकन पटकन. पावसामुळे थोडा काळोख झालाय, त्या काळोखाचा आपण उपयोग करून घेऊ. सगळे मोबाईल, सगळे सगळे भाऊ, ही क्लिप तुमच्या मोबाईलवरती येणार. माझ्या चॅनलच्या माध्यमातून, या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून आलेल्या सगळ्या पत्रकार बंधूंचं देखील स्वागत करतो. सगळे सगळे कॅमेरे ऑन, सगळे सगळे मोबाईल, सगळे मागे पण. ज्या ताईकडे मोबाईल नसेल तिला जितूदादाकडनं कार्यक्रम संपल्यावर मोबाईल देण्यात येईल. तुर्तास तू तुझ्या बाजूवालीचा फोन जरा उधारी घे. सगळे मोबाईल, सगळे सगळे फोन, सगळे मागे मागे. अजून फोन कमी आहेत, अजून सगळ्यांनी लाईट ऑन करायचं, सगळ्यांनी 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 इकडे. महिला वर्ग, महिला वर्ग, महिलांमध्ये मोबाईल कमी आहे जरा. महिला, हा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलाय ना? आले का नाही? आले? Very good. दोन्ही हात वर, दोन्ही हात. क्या बात है. मोबाईलचा लाईट आपण लेफ्ट राईट करायचा सगळ्यांना. एकदा सगळ्यांना आपण आपली उपस्थिती इथे दर्शवायची. मला वाटतं कॅमेरा टीम इथे आपलं चित्र टिपते. क्या बात है. धन्यवाद, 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 धन्यवाद. सो स्त्री म्हणजे शक्ती असं इथे आता सांगितलं. मी दादाजी भुसे साहेब यांच्यासाठी दोन ओळी सांगू इच्छितो. साहेब, विनोद करायला नक्कीच कलाकाराचा पॉईंट लागतो. वेळ फार कमी आहे आणि छोटीशी वेळ मला इथे दिली, तेव्हा मी दादाजी भुसे साहेबांसाठी एवढं सांगेन की सूर्य उगवल्याशिवाय राहत नाही, सूर्य उगवल्याशिवाय राहत नाही, चंद्र दिसल्याशिवाय राहत नाही. आणि दादा भुसे साहेबांची माणसं, शिवसेनेची माणसं कोणाच्या बापाला घाबरत नाही, कोणाच्या बापाला घाबरत नाही. आणि म्हणूनच म्हणतो, कार्यसम्राट मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कार्याला बघून, त्यांचं प्रेम बघून मला ठाण्यातून, बदलापूरमधून आणि मालेगावमधून साहेबांवरती गाणं करण्याची विनंती आली आणि ती आम्ही अंगावरती, आमच्या खांद्यावर घेतली. ते गाणं आज इथे आम्हाला लॉन्च करायचं होतं, पण काही कारणास्तव राहिलं. त्या गाण्याच्या चार लाईन तुम्हाला ऐकवतो. गाणं आवडलं तर नक्की गाणं जेव्हा येईल तेव्हा नक्की बघा, त्या गाण्याला प्रेम द्या. गाण्याचे बोल चार लाईन ऐकवतो. अरे आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेला भरारा, आणि कधीच संपणार नाही महाराष्ट्रात एकनाथ शिंदे साहेबांचा दरारा, शिंदे साहेबांचा दरारा, शिंदे साहेबांचा दरारा. आणि म्हणूनच थोडा इको द्या. ठाण्याच्या ह्या मातीत, मालेगावच्या ह्या नगरीत, काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, शिंदे साहेबांचं सरकार, शिंदे साहेबांचं सरकार, नाव दादाच गाजत, शिंदे साहेबांचं सरकार, भुसे साहेबांचं नाव गाजत, शिंदे साहेबांचं सरकार, नाव सेनेचं गाजत.
अशी ही चार ओळी तुम्हाला ऐकवल्या. या गाण्याला तुम्ही नक्कीच प्रेम द्याल आणि नक्कीच आपला आशीर्वाद या आमच्या सर्व कलाकारांवरती नक्कीच राहील अशी आशा बाळगतो. आणि मला वाटतं इकडे आपण सगळेजण उपस्थित आहात. मला सांगा, आज आपण इथे एकत्रित आलात, महिला वर्ग, परत महिला वर्गाकडे येतो, हात वर करायचा आहे. एक शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न. येस, नाही उत्तर येत असेल तर हात वर करा. हात उत्तर येत असेल तर हात वर करा. आजचा शेवटचा प्रश्न मला सांगा, मला सांगा पटकन, आपल्या कार्यसम्राट दादाजी भुसे साहेबांची तीन विकास कामं, तशी भरपूर आहेत, तीन विकास कामं सांगा, तीन पटकन. ताई सांगा. आताच एक कॉलेजचं, बरोबर, महिला व बाल रुग्णालय, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले रुग्णालय, तिसरं अभ्यासिका. क्या बात है, ताईंनी अचूक उत्तर दिलेलं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. ताई आपलं नाव? आ? निलिमा पाटील. निलिमा पाटील ताईंना अचूक उत्तर दिल्याबद्दल जितू दादाकडनं मिळते एक भेट. निलिमा पाटील ताई, तुम्हाला मिळतोय विनोदी कलाकार जितू दादाकडनं बँड्रामध्ये एक टू बी एच के flat. गाई या टाळ्या वाजवा ना भाऊ, जरा दंगा होऊ दे. टू बी एच के flat द्यायचं ठरलंय आणि आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो, त्याच्यामुळे आपण नक्कीच तुम्हाला रात्री व्हॉट्सअपला फ्लॅटची चावी येऊन जाईल. सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे साहेब, सगळं त्याच्यावरच येतंय. गुड मॉर्निंग फेसबुकला, गुड नाईट इंस्टाग्रामला, कोण जन्माला आलं इंस्टाग्रामला, कोण गेलं व्हॉट्सअपला. सो धन्यवाद. मी सगळ्यांचा लाडका विनोदी कलाकार जितू दादा आणि आशुताई या ठिकाणी माझी अर्धांगिनी बसली आहे आणि नक्कीच या ठिकाणी दोघांच्या वतीने आपले खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आपण इथे मला थोडं का होईना हसवण्याची संधी दिली. काही चुकलं असेल तर मोठ्या मनाने आणि मोठ्या मनाने ही चूक भूल द्यावी घ्यावी. आणि मला वाटतं इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सन्माननीय व्यासपीठ, समस्त शिवसैनिक मालेगावकर, त्याचप्रमाणे सन्माननीय श्री दादाजी भुसे साहेब, सन्माननीय महिला आघाडी, युवा सेना, युवती सेना, समस्त शिवसैनिक पदाधिकारी, आमचे सगळे कार्यकर्ते, सहकारी या सर्वांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय शिवराय.
मला वाटतं ज्यांनी आतापर्यंत इथे धुरा सांभाळली अशा अतिशय गोड गळ्याच्या, ज्यांनी ते सूत्रसंचालन केलं, अशा आमच्या वसुंधराजीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, क्योंकि कलाकार की कदर एक कलाकार ही करता है. सो बहुत बहुत शुक्रिया वसुंधराजी. पुढील सूत्र तुमच्या हाती सुपूर्द करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you so much दादा. आणि यानंतर मी विनंती करते आर पी आयचे नेते श्री भारत जगताप यांना की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते श्री भारत जगताप. हा माईक सुरू आहे, इथे बोलतील ते.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा. मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, तसेच समोर बसलेले सर्व मान्यवर, आज रोजी या ठिकाणी या पाच कृषी महाविद्यालयाचे व एक संलग्न असे तंत्रनिकेतन महाविद्यालयाचे उद्घाटन होत आहे. या उद्घाटनानिमित्त मालेगाव शहरातून, मालेगाव तालुक्यातून, नाशिक जिल्ह्यातून विविध क्षेत्रातून मान्यवर इथं उपस्थित झालेले आहेत व या पंचक्रोशीतील हा अफाट असा जनसमुदाय इथं आलेला आहे. सर्वप्रथम मी त्या जनसमुदायाचे हार्दिक स्वागत करतो. माननीय नामदार दादाजी भुसे साहेब यांनी, मी म्हणतो असे की भुसे साहेब सारखे नेतृत्व या तालुक्याला लागलेले आहे, खरोखर या तालुक्याचे भाग्य आहे. कारण ज्या व्यक्तीला वेळेचच स्वतःसाठी भान नाही, चोवीस तास केवळ जनता आणि जनतेचा आणि जनतेचा सेवक म्हणून ज्याचं कार्य आहे, कुठल्याही पदाची त्यांना जबाबदारी दिलेली असेल, कृषी मंत्री पदाची जबाबदारी दिलेली असेल, तर कृषी मंत्री पदातून माझ्या मालेगावसाठी काय मिळेल, माझ्या मालेगावसाठी मला काय घेऊन जाता येईल, या त्यांचा पहिला विकास मालेगावच्या दृष्टीने आणि मालेगावमध्ये त्या कृषी मंत्री पदावर असताना महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथे आज काष्टी येथे दोन हजार वीस एकवीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराज कृषी संकुल विज्ञान संकुलाची स्थापना झाली होती. सुरुवातीला ज्यावेळेस इथे बांधकाम चालू होते त्यावेळेस तातडीने जे आपले तंत्रनिकेतन कॉलेज आहे त्या ठिकाणी वर्ग सुरू करण्यात आले आणि आज इथे किमान बाराशे विद्यार्थी शिकतील या पद्धतीने सगळे नियोजन करण्यात आलेले आहे. माननीय दादाजी भुसे साहेबांनी जेव्हा जेव्हा मिटिंगा घेतल्या असतील त्यावेळेस आवर्जून सांगितले की यावेळेस या तंत्रनिकेतन कॉलेजला आपण जाऊन एकदा भेट द्यावी. या जागेचा, या सहाशे सत्तर जागे एकर जागेचा इतका मोठा सदुपयोग केलेला आहे. भविष्यामध्ये ही जागा शिक्षणाची पंढरी म्हणून निश्चितच गाजली जाईल. जर आपण ते कॉलेज बघितलं तर त्या कॉलेजमध्ये दर्जेदार अशी व्यवस्था निर्माण केलेली आहे. व्हेंटिलेशनची व्यवस्था आहे की तुम्हाला कॉलेजमध्ये इतकी खेळती हवा असते की तुम्हाला गरज पडणार नाही तिथे पंख्यांची. वर्गांमध्ये सूर्यप्रकाश इतका स्वच्छ येतो की तुम्हाला गरज पडणार नाही लाईटची. एका पुण्या मुंबईच्या कॉलेजला, प्रायव्हेट कॉलेजेसला सुद्धा लाजवेल अशी व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. आणि बाराशे विद्यार्थ्यांचा तिथे शासकीय या महाविद्यालयांमध्ये प्रवेश होणार आहे. तरी या सर्व माध्यमातून साहेबांनी जी या शहराची कायापालट केलेला आहे, मी थोडक्यात सांगतो.